पुणे - बेंगलोर महामार्गावर रस्त्यांची दुरावस्था झाली असून सुद्धा टोल वसुली सुरू आहे. त्यामुळे या विरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून कोल्हापुरातील किणी टोल नाक्यावर आंदोलन करण्यात आले. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी किणी टोल नाक्यावर जोरदार घोषणाबाजी करत काही काळ टोल वसुली बंद पाडली. महामार्गावरील रस्ते खराब असतील तर वाहनधारकांकडून टोल वसुली करण्यात येऊ नये अशा सूचना सर्वोच्च न्यायालयाने दिल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून किणी टोल नाक्यावर मोर्चा काढण्यात आला आहे. त्यानंतर या आंदोलनाची दखल घेत प्रशासनाकडून या महामार्गावरील खड्डे भरण्यास सुरुवात देखील झाली. दरम्यान जोपर्यंत प्रशासनाने चांगले रस्ते देत नाही तोपर्यंत कर वसूल करू देणार नाही अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे शिवसेनेने हे आंदोलन केले. सगळ्यांना टोल फ्री जोपर्यंत रस्ते होत नाहीत तोपर्यंत ते झाकाच नाही.
तोपर्यंत झाका स्कॅनर. हो पाटील पाटील टोल फ्री चला.
जोपर्यंत रस्ते होत नाहीत तोपर्यंत टोल द्यायचा नाही.
आहे ते लावल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आपल्यासोबत आणखी काही
जोपर्यंत
टॅक्स वसूल करत असतील, टोल आकारत असतील तर ते चुकीचं आहे. मुळातच सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेले आहेत, निर्देश दिलेले आहेत की जर तुम्ही व्यवस्थितरित्या मूलभूत सुविधा, चांगले रस्ते, खड्डेमुक्त रस्ते जर देऊ शकत नसाल तर त्यांच्याकडून कर वसुली तुम्ही करू नका, कर वसुली बंद करा. एक तास या गाड्या कोणताही कर न देता आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सोडत आहोत. राज्य शासनाला, केंद्र शासनाला एकच इशारा शिवसेनेतर्फे आम्ही देत आहोत, जोपर्यंत खड्डेमुक्त तुम्ही अखंड हायवे करत नाही तोपर्यंत तुम्ही टोल फ्री हायवे ठेवा.
एक तासानंतर काय, कारण अनेक जण त्या ठिकाणी रस्ते खराब रस्त्यांना त्या ठिकाणी वैतागलेले आहेत.
किमान राज्य शासनाला या निमित्तानं जाग तरी येईल किमान की आपण हा जिजिया कर आहे, ज्या काळामध्ये औरंगजेबाने जिजिया कर लावला होता अगदी तसाच करा, कुठलीही मूलभूत सुविधा नाही, पण हे मात्र कर वसुलीच करत बसलेत. आणि अगदी शक्तीपीठ महामार्ग पण असाच आहे.
आज एक तास बंद करताय, पुढे काय आता इशारा देताय आंदोलन?
इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र राज्यभर शिवसैनिकांच्या माध्यमातून अशाच प्रकारचं टोल फ्री आंदोलन होणार.
मागील 15 दिवसांपूर्वी जी अतिवृष्टी झाली होती त्यात नांदेड जिल्ह्यातील मुखेड येथील लेंडी धरणामुळे आसपासच्या गावाचे नुकसान होऊन 6 जणांचा मृत्यू झाला होता. या संदर्भातच काँग्रेस पक्षाच्या वतीने माणिकराव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली असून समितीने त्या गावाची पाहणी केली. यात लेंडी धरणात चुकीच्या पद्धतीने गाळ भरणी केली असून या चुकीच्या अभियंत्यांमुळे आणि सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे तसेच लोकप्रतिनिधी आग्रहामुळे ही हानी झालेली आहे. ही हानी नैसर्गिक नसून मानवनिर्मित आहे. याची कसून चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी करण्यात आली.
या भागातील शेतकऱ्यांना आणि नुकसानग्रस्तांना मदत मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करत असल्याचेही माणिकराव ठाकरे यांनी Patrakar Parishad सांगितले.
प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी माझ्या अध्यक्षतेखाली नांदेड जिल्ह्यामधल्या मुखेड तालुक्यामध्ये जे त्या ठिकाणी लेंडी धरण आहे, त्या धरणामुळे जे नुकसान झाले आहेत गावकऱ्यांचं आहे, अनेकांचे मृत्यू ओढवले आहेत, अनेकांची घरं गेली आहेत, लोक बर्बाद झालेली आहेत, अनेकांची जनावरं जी दुधाळ जनावरं होती तीसुद्धा गेलेली आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही ज्यावेळेला दौरा या ठिकाणी आज आखणी केली त्यावेळेला प्रचंड अशा प्रकारचा पाऊस आज 2005 नंतर पहिल्यांदा नांदेड जिल्ह्यामध्ये किंवा मुखेड भागामध्ये झाला आणि त्यावेळेला संपूर्ण नदी नाले एक झाले होते, कुठेही जमीन दिसेनासं झालं. अशा प्रकारची प्रचंड वृष्टी झाल्यानंतर अतोनात अशा प्रकारचं या भागामधलं नुकसान झालं. काही लोक आणखी वाहून गेल्याचंही आम्हाला रिपोर्टिंग झालेलं आहे. अनेक जनावरं गेले झाले आहेत, मोठमोठे टँकर असेल, मोठमोठ्या गाड्या असतील, ह्यासुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहून गेल्यात. शेती तर पूर्ण पाणी एक असं शेत नव्हतं की या ठिकाणी असं वाटत नव्हतं की या ठिकाणी शेतामधून नाला वाहते आहेत. प्रत्येक शेतामधून मुखेडच्या भागामध्ये शेतातून नाले वाहायला लागली. अशा प्रकारचे प्रचंड हानी आजच्या पावसामुळे झालेली आहेत. 2005 नंतर पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस हा मुखेड भागामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी झालेला आहे. म्हणून ह्या सर्व प्रकारची पाहणी करावी म्हणून माझ्यासोबत आमचे दोन्ही अध्यक्ष जिल्हा काँग्रेस कमिटीचे आणि आमचे खासदार सन्माननीय या ठिकाणचे चव्हाण साहेब, हे सगळेच जण आणि आमच्या कमिटीचे सगळे मेंबर्स आज या ठिकाणी पाहणी करण्याकरता झाले होते. बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलो, पाण्यामधनं गेलो आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही पुढे जाऊ शकलो नाहीत, पाण्याने वेढले गेलो. परंतु आम्ही जे काही चित्र पाहिलं आहे ते भयावह अशा प्रकारचं चित्र आहे. परंतु शासनाने कुठेही याच्यामध्ये पुढाकार घेतल्याचं दिसत नाही आहे. जे लेंडी धरण जे आहेत त्यांचं गाभाभरणीचं काम जे केलं त्याच्यामुळं 6 लोकांचा मृत्यू झाला. त्या ठिकाणी शेकडो जनावरं गेलीत, घरदारं 4-5 गावामधले कंप्लीट घरं त्या ठिकाणी पाण्याखाली गेलीत आणि हे मानवनिर्मित आहेत. या ठिकाणच्या शासनाच्या चुकीच्या धोरणामुळं, या ठिकाणच्या इरिगेशनच्या चुकीच्या इंजिनियरच्यामुळं कृत्यामुळं आणि या ठिकाणचे लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्या आग्रहामुळं असे हे मृत्यू झालेले आहेत. या ठिकाणचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. म्हणून यांना त्या ठिकाणी तशा प्रकारे चौकशी नेमून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मग कुठला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, कुठे इंजिनियर असेल की ज्यांना प्रोत्साहित केलं या धरणाच्या गाभाभरणीकरता, ते कुठला लोकप्रतिनिधी असेल, या सर्वांवर कारवाई होण्याची गरज आहे. आणि तशा प्रकारचे आम्हाला अपेक्षा आहे की तात्काळ यांच्यावर कठोर अशा प्रकारची कारवाई करेल.
आणि जे संपूर्ण मुखेड तालुक्यामध्ये किंवा परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये जे अतिवृष्टी झालीत, एका विशिष्ट मिलीमीटरच्या पावसानंतर अतिवृष्टी ज्या ठिकाणी झाली त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पैसे दिले जातं. म्हणून अतिवृष्टी झालेल्या सर्व शेतामधच्या शेतकऱ्यांना ही मदत मिळावीत. त्या ठिकाणी जनावरं वाहून गेली त्या जनावरांना पैसे मिळावेत. घर या पावसामध्ये त्या ठिकाणी पडलीत, अनेक घरांमध्ये या भागामधल्या पाणी गेलं, त्यांना मदत मिळावीत. आणि अशा प्रकारे सर्वांना मदत देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही मागणी केलेली आहे. तसा प्रस्ताव आम्ही आता प्रदेश काँग्रेस कमिटीकडे देतो आहोत. त्यानंतर संबंधित विभागाला, संबंधित राज्यपालांकडे घेऊन जाण्याच्या संदर्भामध्ये आमचे अध्यक्ष जे हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनासुद्धा आम्ही त्या निवेदनामध्ये हे करणार आहोत की आपण तिथं राज्यपालांपर्यंत हे विषय घेतला पाहिजेत आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे काँग्रेस पक्ष मजबूतीनं आहेत. अनेक ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते सातत्यानं त्या ठिकाणी नजर ठेवून आहेत त्या सगळ्या आपत्तीवर. अनेक ठिकाणी काही जेवण देणं, त्या ठिकाणचा निवारा उपलब्ध करून देणं, पावसा पाण्यामधून बाहेर काढणं लोकांना, त्या ठिकाणी लोकांचं नुकसान होणार ते वाचवण्याचा प्रयत्न करणं, हे काँग्रेसची सगळी कार्यकर्ते त्या त्या भागामध्ये कामाला लागलेले आहेत. यानंतरसुद्धा एक कमिटी स्थापन करावी, दोन्ही अध्यक्षांना मी सूचना केलेली आहेत. या ठिकाणी आमचे खासदार साहेब आहेत, सुरुवातीपासून ते लक्ष ठेवून आहेत, पण दोन्ही अध्यक्षांना एक कमिटी स्थापन करून की काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी गावागावामध्ये या संदर्भाचं लक्ष ठेवून या शेतकऱ्यांच्या अडचणीच्या वेळेमध्ये, या जिल्ह्यातील सर्वसामान्य माणसाच्या अडचणीच्या वेळेला त्यांच्या मदतीला धावून जाण्याचं सुद्धा मी आजच्या प्रेसमध्ये आव्हान या ठिकाणी केलेलं आहे सर्वांना. मला खात्री आहे की सर्व मिळून हे जे काही एक संकट आलेलं आहे हे निवारण्याकरता आपण सर्व मिळून प्रयत्न करू.
सर, एकीकडे जिल्ह्यामध्ये आता.
कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने रत्नागिरीमध्ये 1.5 दिवसाच्या गणरायाचे मोठ्या भक्तिभावाने विसर्जन करण्यात आले. रत्नागिरीतील मांडवी समुद्रकिनारी गणरायाचे विसर्जन करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमली. वाजत गाजत गणरायाला समुद्रकिनारी घेऊन येत भक्तिभावाने आरती करण्यात आली. यावेळी रत्नागिरी नगर परिषदेने ठिकठिकाणी निर्माल्य टाकण्यासाठी व्यवस्था केली होती. तर या समुद्रकिनारी रत्नागिरी पोलीस प्रशासनाने देखील चोख बंदोबस्त तैनात ठेवला.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया.
मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे निघालेल्या सतीश देशमुख यांचा पुणे जिल्ह्यात हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. गेल्या अनेक वर्षापासून सतीश देशमुख मराठा आरक्षणाच्या चळवळीत कार्यरत होते. त्यांच्या मृत्यूची वार्ता समजताच देशमुख कुटुंबाने अक्षरशः हंबरडा फोडला. मायबाप सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सोडवावा आणि देशमुख कुटुंबाला कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. मयत सतीश देशमुख हे बीडच्या केज तालुक्यातील वपरगाव येथील रहिवासी आहेत, तर त्यांच्या जाण्याने बीड जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे.
सरकारला कळकळीचे हात जोडून एकच विनंती आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यावे व आमच्या भावाचं जे कुटुंब आता उघड्यावर पडलं आहे त्याच्याकडेही लक्ष द्यावं, कारण आता पाठीमागं कोणीच नाही, करता आधार गेलेला आहे घराचा. आम्हाला पण जमीन फार कमी आहे, 1 एकर अर्धा एकर जमीन आहे, एक मोलमजुरी करून आम्ही खाणारे कुटुंब आहोत. तरी सरकारला एवढीच विनंती आहे, मराठा समाजासाठी आरक्षण आपण कृपया लवकरात लवकर जाहीर करावं.
तुमचं नाव?
बालासाहेब जालिंदर देशमुख माझे बंधू आहेत ते.
कुटुंबाबद्दल काय मागणी करताय?
आम्ही सरकारकडे अशी मागणी करू की आमचे बंधू सतीश देशमुख यांच्या कुटुंबाला एक थोडक्यात कुणबी प्रमाणपत्र इश्यू करून आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो त्यांना सुपूर्द करावा आणि सहकार्य करावं.
कल्याण पश्चिमेतील कासारहाट टिळक चौक परिसरात प्रकाश साऊंड सर्व्हिसचे गणेश मंडळ आहे. या मंडळाला 100 वर्षाची परंपरा असून या मंडळाने यंदाच्या गणेशोत्सवात संत ज्ञानेश्वरांच्या जीवन प्रसंगावर आधारित चलचित्र देखावा साकारला आहे. या देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांनी एकच गर्दी केली आहे.
माझं नाव प्रकाश लक्ष्मण जाधव. मी कासारहाट चौक कल्याण इथे राहतो. आमचा 100 वर्षापासून गणपती इथे बसतो. प्रकाश साऊंड सर्व्हिस म्हणून गणपती गणेश मंडळ म्हणून आहे. हे टोटली 100 वर्षे पूर्ण झाली आहेत. तरी दरवर्षीच आम्ही चलचित्र, वेगवेगळ्या प्रकारचे चलचित्र करून धार्मिक लोकांना हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. यावर्षी आम्ही ज्ञानेश्वर महाराजांना, जे ज्ञानेश्वर महाराजांची मावशी आलेली असते पालखीला जायला, तर ती झोपलेली असताना तिला सर्पदोष होतो आणि तो सर्पदोष होऊन ती मावशी बेशुद्ध पडून जाते. तर ज्ञानेश्वर बघतात आणि ज्ञानेश्वर बघतात तर मावशी पडलेली आहे, तर ते विष त्यांच्या आपल्याकडे घेतात, त्यांच्या शक्तीने आपल्याकडे घेतात आणि ते बेशुद्ध पडतात. तर त्यावेळेला वैद्य येतो आणि वैद्य त्यांना सांगतो की हे आता आपल्या पुढचं गेलेलं आहे, हे काय जगू शकत नाही, आपल्यामधला एक ज्ञान गेलेलं आहे, ज्ञानेश्वर गेलेला आहे, गेलेले जमात आहे. आणि त्या मुक्ताई गोल फिरून त्यांना सांगते की विठोबाला विनवणी करते की माझ्या ज्ञानाला वाचव, माझ्या ज्ञानाला वाचव, म्हणून ती हे करत असते, आरवणी करत असते. आणि त्या विठोबा प्रसन्न होऊन ज्ञानेश्वर महाराज बसून उठून बसतात.
कुठून शोधता ही सगळी माहिती?
हे सगळं आम्ही टीव्हीवरून बघून किंवा आमच्या धार्मिक पुस्तकं वगैरे वाचून त्याच्यामध्ये मिसेस आणि मी आम्ही बघत असतो.
साधारण किती दिवस हवा साकारण्यासाठी?
हे साधारण आम्हाला 3-4 महिने तरी जातात. आणि मूर्ती बनवायच्या, परत त्या चलचित्र करायच्या, परत पेंटिंग करायचं, आणि बाकीचं हे असतं कपडे वगैरे व्यवस्थित त्यांना हे करायचे, देखावा करायचा. त्याच्यामध्ये 3-3.5 महिने जातात, 3.5.
मूळ उत्तर प्रदेशमधील 35 वर्षीय राजकुमार साहू मागील अनेक वर्षांपासून उरणमधील पागोटे गावात वास्तव्यास होता. पेशाने ट्रक चालक असलेल्या राजकुमार याला आपल्या पत्नीचे दुसऱ्यासोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय आल्याने त्याने 25 ऑगस्टच्या रात्री पत्नी झोपेत असताना तिचा गळा दाबून तिच्या अंगावर रॉकेल ओतून पेटवून दिले आणि आपल्या 7 वर्षाच्या मुलीला घेऊन पळून गेला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी जळलेल्या अवस्थेतील मृतदेह ताब्यात घेऊन साहू याला पळून जात असताना उलवेमधून ताब्यात घेतले, तर मुलीच्या केलेल्या चौकशीत त्यानेच पत्नीला मारल्याचे उघड झाले. या संदर्भात पोलीस अधिक तपास करत आहेत.
उरण पोलीस स्टेशनच्या हद्दीत पागोटे गाव आहे. त्या पागोटे गावात राजकुमार राम शिरोमणी साहू, वय 35 वर्ष, धंदा हा चालक होता, ट्रक चालक. हा राहायला मराठी शाळेच्या पाठीमागे घर क्रमांक 137 येथे तो राहायला होता. तो, त्याची पत्नी आणि त्याची एक लहान मुलगी होती. लहान मुलीचं वय 7 वर्ष होतं. तिचं नाव मी तुम्हाला काही सांगत नाही, ठीक आहे. त्याला त्याच्या पत्नीचे काही बाहेर व्यक्तीशी संबंध आहेत असा संशय होता व ह्या संशयाच्या कारणाने त्याने 25/8/2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या पूर्वी रात्रीच्या वेळेस बायको झोपलेली असताना तिचा गळा दाबला व तिच्या अंगावर रॉकेल टाकून तिला जाळलं.
आणि तो आणि त्याची लहान मुलीला घेऊन तो निघून गेला होता. सकाळी वास आल्याने बाजूच्या लोकांनी ते दरवाजा उघडाच होता, तो व्यवस्थित उघडला आणि बघितलं तर त्या जळालेल्या बाईचं प्रेत तिथे पडलेलं होतं. पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं, तात्काळ पोलीस जागेवर गेली, आम्ही सगळी पाहणी केली, चौकशी केली. त्यानंतर त्याला तात्काळ शोधण्यात आलं. तो आणि त्याची मुलगी उलवे येथे बाहेरगावी निघून जाण्याच्या उद्देशाने गेलेले होते. तिथे त्याला तात्काळ आम्ही ताब्यात घेतलं, चौकशी केली आणि लहान मुलीकडे व्यवस्थित चौकशी करताना कळालं की तिच्या वडिलांनीच हे कृत्य केलेलं आहे. त्याप्रमाणे उरण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे 103 कंसात 1 प्रमाणे. त्याची पुढील तपास चालू आहे. याच्याविरुद्ध अजून काही गुन्हे दाखल नाही आहेत. हा मूळचा राहणारा ग्राम खारा, पोस्ट जलवार, तालुका बडे सिमरिया, जिल्हा रिवा, राज्य मध्य प्रदेश या ठिकाणचा आहे. त्याला शक होता त्याच्या बायकोचं कोणाबरोबर काही बाहेर अफेअर आहे, ह्या कारणास्तव त्याने सदरचा प्रकार केलेला आहे.